नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 32. आले हरिद्वारी मथुरेचे माधव. श्री गणेशाय नमहा. शिवरात्रीच्या पुण्यपावन पर्वकाळी श्री क्षेत्र रामेश्वरास मोठी यात्रा भरली होती. तेथे उत्तरेकडील तीर्थक्षेत्रात राहणारे दोन भाविक ब्राह्मणही आले होते. त्या दोघांची तेथे योगायोगाने गाठभेट झाली. ते दोघेही हरिभक्त असल्याने त्यांची चांगली गट्टी जमली. एकमेकांच्या संगतीत त्या दोघांचाही वेळ चांगला जाऊ लागला. ते एकत्र हिंडत, एकत्र भजन म्हणत व अध्यात्मचर्चा करत. त्यापैकी एकाचे नाव कल्याण होते. तो हरिद्वाराला सहकुटुंब वास्तव्य करायचा. दुसऱ्याचे नाव निराधार ब्रह्मचारी असे होते. तो मूळचा गौड देशातला. त्याला जवळचे असे कोणीच नव्हते. सप्तपुरींची यात्रा करून तो रामेश्वरास आला होता. त्यानंतर ते दोघे उत्तरेस मथुरेत आले. तेथे यमुनेत स्नान करून माधवांचे दर्शन घेतले आणि तेथे त्रिरात्र वास्तव्य केले. पण कर्मभोग कोणालाही चुकत नाहीत हेच खरे. त्या मुक्कामी कल्याण हिवतापाने आजारी पडला. औषधोपचार व पथ्यपाणी करूनही गुण येईना. त्यामुळे त्याचे शरीर कृश झाले. जवळजवळ 6 महिने तो अंथरुणाला खिळून होता. त्यावेळी परोपकारी ब्रह्मचार्याने त्याची सर्वतोपरी सेवा केली व बरा झाल्यावर कल्याणाच्या मनात ब्रह्मचार्याच्या उपकारांची कुठल्या तरी स्वरूपात परतफेड करावी असे विचार वारंवार येऊ लागले. एके दिवशी तो म्हणाला, ब्रह्मचार्या, तू माझ्यासाठी जे कष्ट सोसलेस त्याबद्दल कोणत्या शब्दात तुझे आभार मानू? तूच माझा खरा आप्त, सखा व जीवलग आहेस. या परप्रांतात तूच एकटा माझ्या कामी आलास. तुझे नाव निराधार असले तरी तू दुसऱ्यांना आधार देणारा आहेस आणि हे तुझे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. म्हणूनच त्यांची थोडी तरी परतफेड करता यावी या उद्देशाने मी माझ्या कन्येचा तुझ्याशी विवाह लावून देण्याचा विचार केला आहे. त्या कन्यादानाचा मी याच पुण्यक्षेत्रात संकल्प करतो आणि तूही मला मी तिचा अंगीकार करीन असे वचन दे.
त्यावर तो म्हणाला, तुम्ही वृद्ध आहात. माझ्या मदतीबद्दल कृतज्ञता म्हणून कन्यादानाचा संकल्प करू इच्छित आहात आणि मीही तुम्हाला तसे वचन द्यावे असे म्हणत आहात. पण उद्या घरी गेल्यावर तुमच्या पत्नीने व परिवारातील मंडळींनी त्याला विरोध केला तर मला धड ब्रह्मचारी आश्रम नाही व धड गृहस्थाश्रमही नाही असे होईल. यावर कल्याण म्हणाला, तुझे म्हणणे बरोबर आहे, म्हणून मी भगवान श्रीकृष्णांना साक्षी ठेवूनच तसा संकल्प करतो. त्यानंतर त्याला घेऊन तो मथुरेतील कृष्ण मंदिरात गेला. तेथे भगवंतांना वंदन केले आणि हातामध्ये उदक घेऊन म्हणाला, मी घरी गेल्यावर माझ्या कन्येचा तुझ्याशी विवाह करून देण्याचे वचन देतो. याला मथुरेचे माधव साक्षी आहेत. पुढे मथुरा सोडल्यावर 3 आठवड्यांनी ते दोघे हरिद्वारला कल्याणाच्या घरी गेले. तेथे त्याला पाहून कोणालाही आनंद झालेला दिसला नाही व कोणी त्याच्या स्वागतालाही आले नाही. मुले म्हणाली, एवढी प्रदीर्घ तीर्थयात्रा करूनही हा म्हातारा जिवंत परतला हे मोठे आश्चर्य आहे आणि बरोबर कोणाला घेऊन आलाय कोण जाणे. असो, त्याच्या आगमनाने त्या घरात अशा अनेक प्रतिक्रिया उमटल्या. त्या रात्री कल्याणाने आपल्या पत्नीला मथुरेतील आपल्या आजारपणाचा आणि ब्रह्मचार्याने केलेल्या सेवेचा सर्व वृत्तांत कथन केला. तसेच भगवंतासमोर केलेला संकल्पही सांगितला. ते ऐकून ती संतापून म्हणाली, तुम्ही दुसरे लग्न करा आणि जी मुलगी होईल ती त्याला देऊन आपला शब्द पाळा. मी माझ्या मुलीला आजन्म अविवाहिता ठेवीन किंवा विहिरीत ढकलून देईल, पण या ब्रह्मचारी हरिभक्ताला कदापि देणार नाही. तुमचे वचन पाळायला आम्ही बांधील नाही. तेव्हा त्याने आपल्या मुलाला ही गोष्ट विचारले असता त्यानेही फणकारून स्पष्ट शब्दात नकार दिला. ते ऐकून त्याचा निरुपाय झाला. चिंतामग्न होऊन तो अंथरुणावर पडला. बाहेर झोपलेला ब्रह्मचारी ते सर्व संभाषण शांतपणे ऐकत होता.
दुसऱ्या दिवशी ब्रह्मचार्याला घेऊन कल्याण राजाकडे गेला. त्याला मथुरेतील सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाला, महाराज, माझा संकल्प पूर्ण झाला नाही तर मला नरकात जावे लागेल. तरी कृपा करून माझ्या पत्नीला व पुत्राला आज्ञा देऊन माझ्या कन्येचा विवाह या ब्रह्मचार्याशीच लावून देण्यास सांगा. ते ऐकून राजा म्हणाला, तुझ्या बोलण्यात फारसे तथ्य वाटत नाही. या ब्रह्मचार्याला तू शब्द दिलास, याला कोणी साक्षी आहे काय? यावर तो म्हणाला, या सर्व गोष्टी मथुरेतील माधवांसमोरच झाल्या आहेत. राजा म्हणाला, मग तू त्यांनाच येथे आण. त्यांनी साक्ष दिली तरच पुढच्या गोष्टी होतील. तेव्हा ब्रह्मचारी स्वतः मथुरेला परत गेला आणि भगवंतांची करुणा भाकून त्यांना साक्षीसाठी हरिद्वारास चलण्याची विनंती करू लागला. त्याच्या करुणा वचनांनी भगवंत श्रीकृष्णांना दया आली. ते म्हणाले, अरे, मी तर पाषाणमूर्ती आहे, चालत कसा येऊ शकेन? तो म्हणाला, प्रभू, या समयी तुम्ही पाषाणमूर्तीतून जसे बोलत आहात तसे चालतही येऊ शकता. तुम्हाला अशक्य असे काहीही नाही. देवा श्रीकृष्णा, मज निराधाराला फक्त तुमचाच आधार आहे. आता विलंब लावू नका, लवकर चला. तेव्हा भक्तवत्सल श्रीकृष्ण म्हणाले, ठीक आहे, मी तुझ्या मागोमाग येतो, पण माझी एक अट आहे. मार्गक्रमण करत असताना तू मागे वळून पाहायचे नाहीस. तू मागे वळून पाहिलेस तर मी तिथेच थांबेन. माधवांचे म्हणणे मान्य करून ब्रह्मचारी हरिद्वारकडे निघाला. माधवांच्या पायातील नुपुरांच्या आवाजावरून श्रीकृष्ण आपल्या मागोमाग येत आहेत हे त्याला कळत होते. पुढे हरिद्वार अर्ध्या कोसावर असताना श्रीहरी थांबले. तेव्हा त्यांनी अवधानाने मागे वळून पाहिले आणि विचारले, देवा श्रीकृष्णा, आपण का थांबलात? यावर भगवंत म्हणाले, तू मागे वळून पाहिलेस ना, आता मी पुढे येणार नाही. तू राजालाच येथे घेऊन ये. तेव्हा त्यांच्या आज्ञेनुसार ब्रह्मचारी राजापाशी गेला आणि सर्व वृत्तांत सांगून म्हणाला, महाराज, मथुरेचे माधव साक्ष देण्यासाठी स्वतः आले आहेत. आपण त्यांना भेटण्यासाठी चलावे.
ते ऐकताच राजाने त्याला वंदन केले आणि मोठ्या तत्परतेने साधू संत वैष्णवांसह त्यांच्या भेटीस निघाला. त्या प्रसंगी मंगलवाद्यांचा गजर आणि भगवंताच्या जय जयकाराने अवघा आसमंत भरून गेला होता. श्रीहरींच्या दर्शनासाठी देवांनीही आकाशात गर्दी केली होती. त्या समयी माधवांची ती तेजपुंज चतुर्भुज मूर्ती पाहून राजाचे हृदय भरून आले. त्याने प्रेमभावाने वंदन केले आणि साधूजनांकडे ही मथुरेतीलच मूर्ती आहे ना अशी चौकशी केली. यावर त्यांनी उत्तर दिले, होय राजा, हे मथुरेतीलच माधव श्रीकृष्ण आहेत. ते ऐकून राजाला खूपच धन्यता वाटली. आता शंकेला जागाच नव्हती. ब्रह्मचार्याचा अधिकार ओळखून कल्याणाच्या घरच्यांचा विरोध मावळला आणि या प्रसंगाने हरिद्वारच्या लोकांना भगवंत भक्तांचा महिमाही कळून आला. मग काय विचारता, राजाने स्वतः पुढाकार घेऊन त्या ब्रह्मचार्याचे कल्याणाच्या कन्येशी मोठ्या थाटाने लग्न लावून दिले. त्या विवाह सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यानंतर मथुरेतले माधव हरिद्वार क्षेत्रीच राहिले आणि तेथील म्हणजे मथुरेतील मंदिरात नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. अध्याय 32वा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.